केंद्र सरकारने लागू केलेली गाईडलाईन आहे आमच्या हक्काची, ती नाही कोणाच्या बापाची. मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी उमराणे येथे देवळा तालुका पोल्ट्री संघटनेचे संचालक मंडळाची बैठक घेऊन कार्यकारिणी जाहीर झाली. या बैठकीसाठी महाराष्ट्र राज्याचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री रवींद्र कराडे मालेगाव हे हजर होते. कराडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वानुमते सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करून सर्व नवनिर्वाचित तालुका संचालक यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या संघटनेविषयी त्यांनी माहिती सांगितली. संघटना का आणि कशासाठी पाहिजे, संघटनेमध्ये आपल्या कोणत्या प्रमुख मागण्या पूर्ण होऊ शकतात, सर्व प्रकारचे विविध प्रश्नाचे मार्गदर्शन कराडे यांनी केले. आपल्या विविध प्रकारच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला खंबीरपणे उभे राहून महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा फेडरेशन या संघटनेला आपल्याला नाशिक जिल्ह्यातून मोठे बळ द्यावे लागेल असे सर्वांना आवाहन करण्यात आले. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांना समाधानकारक अशी उत्तरे देऊन सर्वांची मने उपाध्यक्ष यांनी जिंकून घेतली. देवळा तालुका संचालक मंडळाची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: तालुका अध्यक्ष समाधान शिवाजी ठाकरे कुंभार्डे, उपाध्यक्ष विजय आनंदा अहिरे सांगवी, सचिव किशोर रमेश देवरे उमराणे, खजिनदार भाऊसाहेब शिवाजी आहेर तिसगाव, खजिनदार शेखर सुभाष सावंत उमराणा, संपर्क प्रमुख सचिन आत्माराम चव्हाण सांगवी, संघटक देविदास निंबा देवरे दहिवड. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने कराडे यांना शुभेच्छा दिल्या. S nine T V news व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मी रवींद्र कराडे, मालेगाव, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सोसायटीचा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज देवळा येथे देवळा तालुका पोल्ट्री योद्धा संघटनेची पदाधिकारी निवडची बैठक झाली. त्या या बैठकीमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून समाधान ठाकरे साहेब यांची तालुका अध्यक्ष म्हणून म्हणून निवड करण्यात आली. उपाध्यक्ष विनय विजय आनंद आयरे साहेब सांगवी, सचिव किशोर रमेश देवरे उमराणे, खजिनदार भाऊसाहेब शिवाजी आहेर तिसगाव, प्रसिद्धी प्रमुख शेखर सुभाष सावंत उमराणे, संपर्क प्रमुख सचिन आत्माराम चव्हाण सांगवी, संघटक देविदास निंबा देवरे. सर्व मान्यवरांचे महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा सोसायटीतर्फे हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज देवळा तालुका कार्यकारिणीच्या बैठकमध्ये असा निर्णय घेण्यात आला की उद्या तीन तीन जून रोजी पुणे पशुसंवर्धन आयुक्तालयासमोर जे आपले धरणे आंदोलन होणार आहे, यामध्ये देवळा तालुका पूर्ण पाठिंब देवळा तालुक्याचा पाठिंबा आहे आणि पूर्ण नाशिक जिल्ह्याचा पाठिंबा असून आम्ही नाशिकमधून कमीत कमी सातशे ते आठशे पोल्ट्री फार्मर उद्याच्या पुणे येथील उपोषणास तिथे हजर होणार आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.